नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रताळाच्या पोळ्या कशा तयार करायच्या. त्या अगोदर तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा व पहा रताळाच्या पोळ्या. या ठिकाणी मी रताळं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. स्वच्छ धुतली तरी त्याच्या साईडने जो घाण आहे ती आपण चाकूने कापून टाकणार आहोत. अनेक वेळा खिडकी देखील रताळं असतात, ती देखील आपण कापून टाकणार आहोत. अशा पद्धतीने रताळं स्वच्छ करून घ्यायची व एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं. आपण बटाटे कसे शिजवतो त्या पद्धतीने रताळं शिजवून घ्यायची. रताळं शिजण्यासाठी 5 जास्तीत जास्त 10 मिनिट लागतात, त्याच्यावर रताळे शिजवत बसू नका, वेळही वाया जातो व तुमचा गॅसही वाया जातो. त्यामुळे 5 ते 10 मिनिट रताळं गॅसवरती शिजत ठेवायचे आहे. तोपर्यंत आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. आपण नॉर्मली जशी कणिक मळतो त्या पद्धतीनेच कणिक मळायचे आहे व 10 मिनिट ते ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत रताळं शिजतात. शिजलेली रताळ्यांची साल अशी काढून घ्यायची आहे. रताळं व्यवस्थित शिजली गेली पाहिजेत, म्हणजे आपल्याला ती मॅश करता येतील. बटाटा जसं मॅश वगैरे करतो त्या पद्धतीने आपण ते मॅश करू शकतो किंवा किसून देखील घेऊ शकतो. किसणं हे अतिउत्तम. तसेच गूळ देखील आपल्याला लागणार आहे. गूळ देखील त्यामध्ये किसून घ्यायचं, जेणेकरून ते मिक्स व्हायला अगदी सोपं जातं. किसणीच्या सहाय्याने रताळं व गूळ आपण या ठिकाणी किसून घेतलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, अतिशय व्यवस्थितरित्या हे किसून घेतलं का एकाच स्ट्रक्चरमध्ये ते होऊन जातं, त्यामुळे किसूनच घ्या शक्यतो. किसून झाल्यानंतर आपण पुरणपोळीच्या वेळी जसं तडका देतो डाळीला, तर त्या पद्धतीने अगदी त्याच पद्धतीने करायचं आहे. आपल्याला तूप घ्यायचं आहे. तुम्ही तूप जर नसेल तर तेल घेऊ शकता, परंतु तूप शक्यतो घ्या. तूप गरम झालं की त्यामध्ये रताळ्याचा किस टाका, थोडंफार त्याला परता. परतल्यानंतर त्यामध्ये गूळ टाका. गूळ टाकून ते अगदी व्यवस्थित अगदी मिक्स होईल व त्यातला जो ओलसरपणा आहे किंवा पाणीदारपणा आहे तो निघून जाईल इथपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. थोडंसं नॉर्मली लालसर झालं पाहिजे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवत आहे. हा, हे आपलं लालसर झालेलं आहे ना, अतिशय व्यवस्थित व्यवस्थित झालं हे कसं समजायचं, आपला चमचा त्या ठिकाणी ठेवल्यानंतर आहे असं स्थिर झाला पाहिजे, खाली इकडं तिकडं नाही पडला पाहिजे. हो का. यानंतर आपण पुरणपोळीसाठी जसा उंडा घेतो व तो गोलाकार करून त्यामध्ये पुरण भरतो, अगदी सेम प्रोसेस तीच करायची आहे. आपण गोलाकार उंडा घेऊन त्यामध्ये तुम्हाला जसा पाहिजे, छोटी पोळी पाहिजे, मोठी पोळी पाहिजे किंवा त्यानुसार त्या आकारानुसार तुमच्या चॉईसनुसार आपण उंडा तयार करून घ्यायचा आहे. अगदी पुरणपोळीच्या उंड्यासारखाच, म्हणजे मोदकासारखा तयार करून घ्यायचा आहे. मोदक करायचा व तो व्यवस्थित थोडाफार लांब करायचा आणि लाटून घ्यायचा. हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. अगदी मोदकाच्या आकाराप्रमाणे करून द्यायचं. जर नवीन मुली असतील तर त्यांच्यासाठी मी सांगते, मोदकासारखं हे करून घ्यायचं व पोळपाटावरती ठेवून लाटून द्यायचं.
अगदी पुरणपोळीच्या पद्धतीने आपण हळूवारपणे लाटतो त्या पद्धतीनेच लाटायचं आहे. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे व पुरणपोळी त्या पद्धतीने तेल लावून तव्यावरती टाकायचं व ते परतून घ्यायचं. तुम्ही तुपाचा वापर केला तर अधिक चांगली रताळाची पोळी आपल्याला मिळेल. मी 4 ते 5 रताळे घेतली होती, त्याच्या मला 6 ते 7 पोळ्या झाल्या होत्या. मी थोड्याशा जाडसर पोळ्या करते. पोळ्या झाल्यावर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीच्या पोळ्या खायला अतिशय व्यवस्थित, लहान मुलांना डब्याला द्यायला देखील हे खूप छान वाटतं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल व अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढील व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.